ओम नम शिवाय. रुद्रपाठातील अनुवाक तीन मधला आपण सारांश बघूया. भक्ताचे अपराध सहन करणाऱ्या आणि शत्रूचा पूर्णपणे निपात करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. चहूबाजूनी शत्रूचा संहार करणाऱ्या रु रुद्रगणाच्या अधिपतीला नमस्कार असो. श्रेष्ठ अशा खडकधारी रुद्राला नमस्कार असो. चोरांचा शासक असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. बाणयुक्त भाता धारण करणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. लुटारूंचा शासक असलेल्या रुद्राला नमस्कार असो. विश्वासघाताने नेहमी फसविणाऱ्या आणि लोकात मिसळून गुप्तपणे चोरी करणाऱ्या शासक असलेल्या रुद्राला नमस्कार असो. संधी साधून इकडे तिकडे फिरून भुरट्या चोऱ्या करणाऱ्या शासक आणि अरण्याचा अधिपती असणाऱ्या रुद्राला नमस्कार असो. शस्त्रधारी चोरांचा, हिंसक चोरांचा आणि धान्य चोरांचा शासक असलेल्या रुद्राचा रुद्राला नमस्कार असो. हातात खडक घेऊन रात्री फिरणाऱ्या आणि हिंसक चोराचा शासक असलेल्या रुद्राला नमस्कार असो. शिरस्त्राण घालून पर्वतात हिंडणाऱ्या आणि शेतीवाडीचा अधिपती असलेल्या रुद्राला नमस्कार असो. बाणधारी, धनुर्धारी अशा आम्हा रुद्रांना रुद्रगणाचा नमस्कार असो. धनुष्यावर दोरी चढविणाऱ्या आणि शरसंधान करणाऱ्या तुम्हा रुद्रगणांना नमस्कार असो. प्रत्यंचा धनुष्याची दोरी खेचणाऱ्या आणि बाण प्रक्षेपण करणाऱ्या तुम्हा रुद्रगणांना नमस्कार असो. असे प्रक्षेपण करणाऱ्या आणि शत्रूचा वेध घेणाऱ्या रुद्रगणांना नमस्कार असो. बसलेल्या आणि शय्येवर पहुडलेल्या तुम्हा रुद्रगणांना नमस्कार असो. निद्रिस्त आणि जाग्रत अवस्थेत असलेल्या तुम्हा रुद्रगणांना नमस्कार असो. उभे राहणाऱ्या आणि धावणाऱ्या रुद्रगणांना नमस्कार असो. संघस्वरूप असलेल्या आणि संघाचे अधिपती असलेल्या तुम्हा रुद्रगणांना नमस्कार असो. अश्वरूप आणि अश्वपतिरूप अशा तुम्हा रुद्रगणांना नमस्कार असो. म्हणजे या तिसऱ्या अनुवाकामध्ये आपण पाहतोय की हे आपले रुद्र कुठे कुठे आहेत. खरे जर पाहिलं तर हे रुद्र कल्याणकारक आहेत, पण हे रुद्र तेवढेच भयंकर पण आहेत. पण आपण जेव्हा रुद्रपाठ करतो, ईश्वराची भक्ती करतो, अशासाठी हे जे रुद्र आहेत हे कल्याणकारक आहेत. ओम नमः शिवाय.